नमस्कार, मी नम्रता वागळे. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आपण पाहताय पुढारी न्यूज. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. शिंदे गटाच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय दहा जानेवारीच्या आत अध्यक्षांना घ्यायचा आहे आणि घटिका जवळ येत असल्यामुळे साहजिकच धाकधूक वाढणार आहे. निर्णय शिंदे गटाच्या बाजूने लागला तर नववर्षाचं जोरदार स्वागत शिंदे गटाकडून होईल, पण उद्धव ठाकरे गट न्यायालयामध्ये धाव घेऊ शकतो, त्यामुळे पुन्हा एकदा अनिश्चितता. आणि निर्णय जर विरोधात लागला तर मात्र राजकीय गणितं मोठ्या प्रमाणात बदलणार आहेत आणि कदाचित शिंदे गटाला भाजपमध्ये विलीन होण्याची वेळ येऊ शकते. शिवसेना कुणाची यावर सुद्धा सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, त्याबाबत निकाल आला आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोर्टानं गोठवलं तर तेव्हाही शिंदे गट अडचणीत येऊन त्यांना भाजपसोबत विलिनीकरणाचा पर्याय निवडावा लागण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि हे सगळं पाहता शिंदेंच्या शिवसेनेसमोर विलिनीकरणाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही अशी परिस्थिती राहणार आहे का? इतर कोणता पर्याय त्यांच्यासमोर आहे का? शिंदे गटासमोरचे नवे पर्याय काय असतील? राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते का? अजित पवार गटाचं काय? त्यांच्यासमोर सुद्धा असाच रस्ता आहे का? सत्तेवर वरचष्मा मिळवण्यासाठी हा सगळा भाजपचा प्लॅन आहे असा विरोधक आरोप करतायत. विरोधकांच्या या आरोपात तथ्य आहे का? हे सगळे प्रश्न उभे राहत आहेत आणि त्याचीच उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न आपण आजच्या चर्चेत करायचा आहे. आणि यासाठी आपल्यासोबत चर्चेमध्ये सहभागी होतात शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजीव भोर, शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या शिल्पा बोडके आपल्यासोबत आहेत, भाजपच्या प्रवक्त्या प्रेरणा होनराव आपल्यासोबत चर्चेत सहभागी झालेल्या आहेत आणि राजकीय विश्लेषक आणि पत्रकार प्रमोद चुंचुवार आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीलाच जाईन संजीव भोर यांच्याकडे. संजीव भोरजी, या चर्चांना सुरुवात झालेली आहे, विरोधकांनी आरोप करायला सुरुवात केलेली आहे, शिंदे गट या सगळ्याकडे कसं बघतं?
विरोधक मागच्या दीड वर्षापासून हे आरोप करताय. विरोधकांचा हा आरोप नवीन नाही. किती वेळा विरोधकांनी भविष्य सांगितली, किती वेळा भविष्यवाणी केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की त्यात एक एक भविष्यकार तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ज्यांचं भविष्य कधीच खरं ठरत नाही, ते संजय राऊत.
बर हम्म
मागच्या फेब्रुवारीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बदलले जातील, सरकार गडगडेल, हे मागच्या फेब्रुवारीमध्ये सांगत होते.
बर
आता पुढचा दोन हजार चोवीसचा फेब्रुवारी येतोय, म्हणजे सातत्याने बेछूट आरोप करायचे, खोटारडे वल्गना करायच्या आणि जनतेत संभ्रम निर्माण करायचा.
हम्म बर बर
कायम हे सरकार संशयाच्या भोवऱ्यात कसं राहील अशा पद्धतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी या मंडळींचा कायम आटापिटा राहिलेला आहे.
बर
मात्र यांचं एकही भविष्य आतापर्यंत खरं ठरलेलं नाही. आज आपण ज्या मुद्द्यावर चर्चा घेत आहे हे तर सोडा, मागच्या दीड वर्षात कुठलं भविष्य खरं ठरलं हो यांचं?
हम्म
म्हणजे जगातला हवेत गोळ्या मारणारा सर्वात मोठा राजकीय भविष्यकार म्हणून जर कोणाला पाहायचं असेल तर ते संजय राऊत म्हणून त्यांचं नाव पुढे येईल.
बर, ठीक आहे.
एकही भविष्य या माणसाचं, एकही अंदाज आतापर्यंत खरा ठरलेला नाही.
हम्म
आणि मला या चर्चेत जर आवर्जून सांगावं लागेल की विलिनीकरणाची जी भाषा आपण करताय, खरं तर जे काय उबाठा उबाठाचं उरलं सुरलं आयुष्य अस्तित्व आहे ते अस्तित्व राखायचं असेल तर त्यांनीच आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून आमच्याकडे विलीन होता येईल का बघावं आता, म्हणजे अस्तित्व तरी राहील.
बर बर ठीक आहे. तुमचा मुद्दा लक्षात आला. पण ज्या संजय राऊतांचं तुम्ही नाव घेतलंय ते संजय राऊत आणि त्याचबरोबर काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, तुम्ही जर त्याला भाकीत म्हणत असाल तर त्यांच्या दोघांच्याही प्रतिक्रिया तशाच आहेत. आपण त्या प्रतिक्रिया ऐकूया, मग मी शिल्पा बोडकेंकडे जाते.
अजित पवारांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदेंचा गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय चरणाशी बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे ही जर ही बातमी तुमच्याकडून येत असेल तर त्या बातमीत तथ्य आहे. कारण शेवटी घटनेनुसार, घटनेतील दहाव्या शेड्यूलनुसार त्यांना स्वतःला विलीन करून घ्यावं लागेल, त्यांचं अस्तित्व संपेल.
ते निवडणूक लढू शकत नाहीत स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखेरीच्या वेळेस त्यांचा जो त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल, अजितदादांनाही कळेल आणि एकनाथजी शिंदेनाही कळेल. शेवट त्यांचं जे प्लॅन आहे तो ए प्लॅन, बी प्लॅनच नाही, ए प्लॅन आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायचा विधानसभेच्या. तर लोकसभेमध्येच तुम्हाला कळेल. असं म्हणतात की ये सब देखते रह जाएंगे.
आणि शिल्पा बोडगेंकडे आपण जाऊया. शिल्पा बोडगेजी, एकीकडे संजीव भोर म्हणतायत की असं काहीही होणार नाही, दुसरीकडे ह्या प्रतिक्रिया तुम्ही तुमच्या पक्षाचे नेते आणि काँग्रेसचे नेते काय म्हणाले ते ऐकलेत, आणि संजीव भोर त्याला प्रति आव्हान देऊन म्हणतायत की आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनेच शिंदे गटामध्ये विलीन होण्यासाठी आता प्रयत्न करावे, तयारी करावी. तुमची प्रतिक्रिया?
नम्रताजी, मी सांगू इच्छिते की संजू भाऊ जे म्हणताय की तुमचे नेते भविष्यवाणी करतात आणि आतापर्यंत ती एकही भविष्यवाणी खरी ठरली नाही. मी त्यांना उत्तर देऊ इच्छिते की आमचे जे पक्षाचे नेते आहे सन्माननीय संजय राऊतजी, हे कुठले कपाळावरच्या रेषा किंवा हातावरच्या रेषा बघून भविष्यवाणी करत नाही, तर त्या भविष्यवाणीला कायद्याचा आधार असतो.
बर
मी सांगू इच्छिते की ज्या वेळेला पक्षाची जी घटना असते ती घटना जी निवडणूक आयोगाकडे आहे त्यामध्ये सर्वोच्च अधिकार पक्षाचे हे पक्षप्रमुखाला दिलेले आहे आणि शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या गटाचे पक्षप्रमुख हे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरेच आहे, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेच आहेत. आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी अजय चौधरी यांना गटनेते आणि सुनील प्रभू यांना प्रतोद म्हणून यांची नियुक्ती केली होती आणि सुप्रीम कोर्टाने देखील यांची नियुक्ती ही कायदेशीर ठरवली आहे. आणि भरत गोगावले जी एकनाथ शिंदेने ज्यांना प्रतोद बनवलं होतं गुवाहाटीमध्ये जाऊन, त्यांची नियुक्ती ही सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवली आहे.
हम्म
हे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार सुप्रीम कोर्टाने जेव्हा आदेश केले होते राहुल नार्वेकरजी जे विधानसभा अध्यक्ष आहे त्यांना हा अपात्रतेचा निकाल देण्याकरिता त्यांनी आदेश केला होता, ह्या निर्देशांना समोर ठेवून, परंतु त्याच्यावर अजून अंमलबजावणी झाली नाही आहे, पण त्याच्यावर निर्णय येणारच आहे.
हम्म
आणि ज्या वेळेला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी निर्णय घेतील तेव्हा हे शिंदे गटाचे मुख्यमंत्र्यासहित सर्व आमदार हे अपात्र होणार म्हणजे होणारच आहे.
बर, ठीक आहे
ही काळ्या ही दगडावरची पांढरी रेष आहे.
ठीक आहे. हा आमदार अपात्रता हा जो ही हा जो ही जी एक घटना आहे ज्याचा दहा तारखेपर्यंत निर्णय येणं खरं तर अपेक्षित आहे, त्याच्या भोवती हा सगळ्या हे सगळे स्पेक्युलेशन्स फिरतात, हे सगळे अंदाज जे राजकीय चर्चा आता सुरू झाले हे त्याभोवती फिरतात आणि बोट दाखवलं जात आहे हा सगळा गेम प्लॅन भाजपचा आहे असं म्हणत भाजपकडे बोट दाखवलं जात आहे. प्रेरणा होनराव, भाजपवरती एवढे मोठे आरोप होत आहेत आणि फक्त शिंदे गटच नाही तर थोड्या काळाने अजित पवारांच्या नशिबी सुद्धा असंच काहीतरी येऊ शकतं असे अंदाज बांधले जात आहेत.
अ, खरं तर अ, नम्रताजी आजच्या चर्चेमध्ये येत असताना अ, विचार करत होते की मी नेमकं ह्या प्रकारच्या चर्चा ह्या वारंवार शिवसेना आणि अ, अ, एकंदर भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये ज्या बोलल्या जात आहेत. खरं तर आजच्या दिवशी संजय राऊतजींनी म्हणजे अगदी आपणच आपल्या न्यूज चॅनलवरती दाखवलं संजय निरुपमजी आणि संजय राऊतजी यांची जी बाचाबाची चालली होती, बावीस जागा का शिवसेनेला तेवीस जागा मिळणार या विषयावरून. स्वतःची भांडणं संपत नाहीत, स्वतःच्या पार्ट्या संपत आल्या तरी पण त्यांना अजेंड्यावर लोकांसाठी काम करण्यासाठी वेळ मिळत नाही. ज्यांचा कुठलाही आधार राहिला नाही, नेते तर सोडून द्या, ज्यांच्या पार्टीमध्ये क-, कार्यकर्ते देखील राहिलेले नाहीयेत. मला आठवतंय ज्यावेळी एकनाथ शिंदेजी वेगळे झाले त्यावेळी कलानगरच्याच रस्त्यावरून मंत्रालयाकडे जावं लागतं, मग बघून घेऊ करून घेऊ म्हणणारे हे लोक आज ते दाखवण्यासाठी सुद्धा यांच्याकडे कार्यकर्ते राहिलेले नाहीयेत. ते भारतीय जनता पक्षासारख्या आज जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाविषयी बोलतात, ज्या एकनाथ शिंदेजींनी त्यांच्याच पक्षातल्या बहुतांश आमदारांची मनं जिंकली, त्यांच्या पाठीमागे नेतृत्व म्हणून हे सगळेजण उभे राहिले, त्यांच्या बाबतीमध्ये आज ही, अ, संजय राऊतजी वगैरे बोलतायत, ज्यांच्या हाती काही नाही त्यांना आज केवळ समोर चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या कामावर देखील टीका करता येत नाही.
हम्म
तर अशा काहीतरी निरुत्तर, अ, लोकांना समोरच्या आता पत्रकार आलेतच तर काय बोलणार, काय अजेंडा देणार आहे आज, तर असं काहीतरी बोलून हे दिशाभूल करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
आता ताई सांगत होत्या सुप्रीम कोर्टाचे निकाल वगैरे. मला आपल्याला प्रकर्षाने एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते. इलेक्शन कमिशननी म्हणजे ज्यावेळेस शिवसेना स्प्लिट झाली आहे की नाही हे कन्फ्युजन इनिशियल फेज मध्ये होतं, त्यावेळी दोन वेगळी नावं दिली होती, दोन वेगळी चिन्ह दिली होती. आज इलेक्शन कमिशननी लोक आपण लोकशाही प्रधान देशात जसे राहतो त्याच पद्धतीने पार्टीतली लोकशाही लक्षात घेऊन एक चिन्ह आणि एकच नाव शिवसेनेला दिलेलं आहे. म्हणजे आज शिवसेना स्प्लिट झाली आहे असं सुद्धा म्हणता येत नाही.
बर.
तार्किक दृष्ट्या आज एकच शिवसेना आहे आणि ती म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदेजींची शिवसेना आहे.
बर.
सुप्रीम कोर्टाचा निकाल पण ज्यावेळी येणार आहे आणि अपात्रतेच्या विषयी तर कृपा करून यांनी बोलू नये. वीस पंचवीस दिवस राहिलेले आहेत आता, ओरिजिनॅलिटी सगळ्यांच्या समोर येणार आहे, त्यामुळे थोडे पेशन्स ठेवा.
हम्म.
आपापल्या पार्टीकडे जे काही नाव असेल, जे काही चिन्ह असेल त्याला घेऊन लक्ष द्या, एवढीच विनंती आहे.
बर. ठीक आहे. हे जे पेशन्स ठेवण्यासाठी तुम्ही जो वेळ सांगताय त्या मधल्या वेळामध्ये बऱ्याच मोठ्या राजकीय घडामोडी घडू शकतात आणि त्या घडामोडींमुळे आता शिंदे गटाच्या समोरचे पर्याय काय असतील, जर एका बाजूचा निर्णय लागला तर, दुसऱ्या बाजूचा निर्णय लागला तर. मी प्रमोद चुंचुवार यांच्याकडे जाते. प्रमोदजी, आता संजीव भोर पण बोलत होते, ते असं बोलले हे सगळे अंदाज आहेत, मी असं काही होणार नाही वगैरे, म्हणजे ही चर्चा निरर्थक असल्याचं कुठेतरी ते सुचवू पाहत होते. मात्र ही चर्चा निरर्थक कशी नाहीये आणि भविष्यात परिस्थिती काय असू शकते आणि भविष्यातल्या कुठल्या गणितांसाठी आता शिंदेच्या शिवसेनेला तयार राहायचंय?
नम्रताजी, मुळात ही जी अपात्रताचा सुनावणी जी चालू आहे विधानसभा अध्यक्षासमोर, मी पुन्हा एकदा सांगतो की ही फक्त आमदारांच्या अपात्रतेचा विषय नाहीये, तर मूळ शिवसेना कोणती आहे हे ठरवून मग कुठल्या गटाचे आमदार अपात्र आहेत अशा प्रकारचा निकाल विधानसभा अध्यक्षांना द्यावा लागेल.
हम्म हम्म हो हो.
त्या आणि आपण हा या निकालाबद्दल विधानसभा अध्यक्ष काय निकाल देतात हे नक्कीच गूढ आहे. मुळात ते निकाल देतील की नाही याबद्दल सुद्धा मला स्वतःला शंका आहे. ते पुन्हा एकदा वेळ मागून मागू शकतात सुप्रीम कोर्टाकडे.
हम्म हम्म
आणि मी वारंवार सांगतोय की या प्रकरणात आपल्याला निकाल द्यावा लागू नये आणि सर्वोच्च न्यायालयानेच या प्रकरणात निकाल द्यावं अशी रणनीती आधीपासून विधानसभा अध्यक्षांची आहे.
हम्म बर.
पण तरी सुद्धा निकाल द्यावा लागलाच जर त्यांना, तर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये जो निकाल दिलेला आहे, आपल्याला आठवत असेल तर मे महिन्यामध्ये त्या निकालामध्ये सर्व शेवटच्या पानावर सर्वोच्च न्यायालयाने जे इलेक्शन कमिशनने ज्या पद्धतीने शिंदे गटाला अधिकृतरित्या मान्यता दिली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला वेगळं चिन्ह दिलं, त्यावर अप्रत्यक्षपणे भाष्य करताना असं म्हटलेलं आहे की शेवटी पक्ष म्हणजे काय, तर पक्षाचा प्रमुख हा पक्ष आहे, कोणाकडे किती आमदार आहेत याच्यावरून पक्षाची मूळ मालकी कोणाकडे आहे हे ठरवता येऊ शकत नाही.
हम्म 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 हम्म
तर पक्षाचं एकूण कार्यकर्त्यांचं बळ, पदाधिकाऱ्यांचं बळ आणि त्याच्यानंतर प्रतोद नेमण्याचा अधिकार कोणाला आहे तो पक्षप्रमुखांना आहे.
हम्म
कोणाच्या बाजूने मतदान केलं पाहिजे हे सांगण्याचा अधिकार कोणाला आहे हे पक्षप्रमुखाला आहे. असं सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
हम्म हम्म
तर या निकालाच्या पार्श्वभूमीवर जर राहुल नार्वेकरांना अगदी निष्पक्षपणे निकाल द्यायचा असेल तर तो एकनाथ शिंदेच्याच विरुद्ध निकाल जाऊ शकतो. पण अर्थात राजकीय राजकीय काही कंपल्शनमध्ये जर त्यांनी त्यांच्या बाजूने जरी निकाल दिला तर सर्वोच्च न्यायालयात याला आव्हान दिलं जाऊ शकतं.
हां.
आणि सर्वोच्च न्यायालयाचा मे महिन्याचा निकाल पाहता हा एकनाथ शिंदेच्या विरुद्ध हा निकाल जाऊ शकतं आणि शिवसेनेचं चिन्ह पक्ष पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतं, ही शक्यता जास्त आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग जर असं झालं तर मग एकनाथ शिंदेसमोर काय पर्याय असेल, तर आपलं जे दहावं परिशिष्ट आहे त्याच्यानुसार कोणत्याही पक्षातल्या फुटीला ते मान्यता देत नाही.
हम्म. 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 बर.
एक तर तुम्ही दुसऱ्या पक्षात विलीन व्हा, नाहीतर पक्ष सोडू नका, असाच एक पर्याय आता उरलेला आहे.
हो. हो.
तशा परिस्थितीमध्ये भाजपमध्ये विलीन होणे किंवा अलीकडच्या काळात राज ठाकरे आणि उद्धव एकनाथ शिंदे यांच्या बैठका वाढलेल्या आहेत त्या त्या त्यामुळे मनसेमध्ये विलीन होणे, असे कुठल्या तरी पक्षात विलीन होण्याशिवाय एकनाथ शिंदे गटाला जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्यांच्या विरुद्ध गेला तर पर्याय उरणार नाही.
हम्म. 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 बर, म्हणजे थोडक्यात परिस्थिती अशी दिसतीये की इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती शिंदे गटासमोर राहिली आहे. जर समजा या बाबतीमध्ये न्यायालयाने जरी हे चिन्ह आणि पक्ष ठाकरेंना बहाल केलं नाही आणि ते गोठवलं तरी सुद्धा अशी परिस्थिती येईल?
तरी सुद्धा अशी परिस्थिती येईल, कारण कारण काय मुळात जर एकदा चिन्ह गोठवल्या गेलं तर एक मोठी पंचायत आत्ताच्या या गटाची होणार आहे आणि नुसतं चिन्ह गोठवणार नाही, हा मूळ निकाल हा आमदार अपात्रतेचा आहे.
हो.
मग जर ही शिवसेना अधिकृत कोणती आहे हे सर्वोच्च न्यायालयाला अंतिम निकाल देताना सांगावंच लागेल.
हम्म.
आणि मग जर ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना अधिकृत आहे म्हटल्यानंतर एकनाथ शिंदे गटासमोर दोन पर्याय आहे, एक तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत परत जाणे आणि त्यांचं नेतृत्व मान्य करणे किंवा दुसऱ्या आपला गट घेऊन दुसऱ्या पक्षामध्ये विलीन होणे, हे दोनच पर्याय असणार आहे.
हम्म. बर. हम्म. हो. हम्म. बर.
आणि ह्या पर्यायाच्या बद्दलच आता भाजप एकनाथ शिंदे यांच्या पातळीवर गंभीर चिंतन चालू आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. म्हणजे थोडक्यात एक चक्रव्यूह रचला जातोय शिंदेच्या शिवसेनेभोवती असं आपण म्हणू शकतो या क्षणाला?
नक्कीच, कारण हा न्यायालयीन चक्रव्यूह आहे.
बर.
कारण जेव्हा एखादी घटना घडते तर त्याला आव्हान दिल्या जातात, न्यायालयात आव्हान दिला जातो.
हम्म.
या केसमध्ये विधानसभाच्या अध्यक्षांच्या आकडे पण आव्हान दिलं गेलेलं आहे.
हम्म. बर.
आता दहा तारखेला विधानसभेचा अध्यक्ष जर एकनाथ शिंदे गटाच्या बाजून त्यांनी निकाल दिला तर ऑफकोर्स शिव उद्धव ठाकरे गट तिकडे त्यांना आव्हान देईल.
हम्म. त्याला आव्हान देणार आहेत. हो हो.
समजा तो विरुद्ध गेला तर एकनाथ शिंदे गट आव्हान देईल.
हम्म.
तर त्यामुळे एकूण न्यायालयीन लढाई लढेल आणि सर्वोच्च न्यायालय हेच अंतिमतः या प्रकरणावर काहीतरी तोडगा काढेल आणि अंतिम निकाल जो आहे या राजकीय पेचावर हा आता सर्वोच्च न्यायालयाच्या दारात येऊन थांबलेला आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि आतापर्यंतचं सर्वोच्च न्यायालयाने जी घेतलेली भूमिका आहे या पक्षफुटीबाबत ती पाहता एकनाथ शिंदेसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रतिकूलतेचे संकेत अधिक मिळते आहे.
हम्म. हां. बर.
अर्थात शेवटच्या क्षणात युक्तिवादामध्ये काय बाजी कोण मारेल हे सांगता येत नाही, पण जो मे महिन्याचा निकाल आहे तो नक्कीच एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध गेलेला आहे.
हो, अगदी. हम्म.
जरी ते मुख्यमंत्री या पदावर असले तरी त्या निकालाची सगळी जी भाषा आहे की प्रतोदाला त्यांनी अमान्य केलेला आहे, एकनाथ शिंदेने नेमलेला प्रतोद अमान्य केलेला आहे, एकनाथ शिंदेची विधिमंडळ पक्ष नेता म्हणून झालेली निवड सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने अमान्य केलेली आहे.
बर. हम्म. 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 बर.
आणि पक्षाचा प्रमुख आणि पक्षाचं जे प्रमुख लोक आहेत कार्यकारिणी मंडळ ते जर त्यांच्याकडे असेल तर आमदार गेले का नाही गेले का यावरून पक्षाची मालकी ठरवता येत नाही.
हम्म. बर. हम्म. बर.
या तीन गोष्टी ज्या सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्या आहेत त्यावरून हा निकाल जो आहे तो कुठे ना कुठे एकनाथ शिंदेच्या विरुद्ध जाऊ शकेल अशी शक्यता अधिक आहे.
हम्म. बर. संजीव बोरजी, यावर आता काय स्पष्टीकरण आहे तुमचं?
नम्रता.
आता जे सगळं विश्लेषण मी ऐकलं, सगळं जर तरला धरून सुरू आहे.
हम्म
आपण बघतोय की आमचा दावा आहे की मूळ शिवसेना ही आमची आहे आणि आमचा हा दावा मान्य केलेला आहे. निवडणूक आयोगाने चिन्हही आम्हाला दिलं, शिवसेना हे नावही आमच्याकडे आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो उबाठाचा जो दावा होता की मागचे जे मुख्यमंत्री होते ते रिइन्स्टेट व्हावेत किंवा त्या पद्धतीने त्यांनी सगळी जी मांडणी केलेली होती, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट नकार दिला की उद्धव ठाकरे यांनी बहुमताला सामोरं न जाता, बहुमताच्या चाचणीला सामोरं न जाता राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आम्ही ते करू शकत नाही.
हम्म हम्म हम्म
याची दुसरी बाजू अशी होती की ती आम्हाला सर्वोच्च न्यायालयाने पूरक असा त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे.
हम्म बर
आणखी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांकडे हे सोपवलंय. सर्वोच्च न्यायालयाने यावर थेट निर्णय दिलेला नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म हो
निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्षाचं नाव आम्हाला दिलं, या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही.
पण पण सर्वोच्च न्यायालयाने तिथे नमूद केलेलं आहे की जर वेळेत निर्णय घेतला नाही अध्यक्षांनी तर आम्हाला हस्तक्षेप करावा लागेल, हे कोर्टानं तिथे नमूद केलेलं आहे.
या सगळ्या बाजू असताना आपण
हे का विसरतोय आपण?
नाही नाही हे हे बघा, ही प्रक्रिया ही प्रक्रिया राबवण्याबाबतचा तो निर्णय आहे. सर्वोच्च न्यायालयाने असं तर नाही सांगितलं विधानसभा अध्यक्षांना की शिंदे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाला तुम्ही अपात्र ठरवा, त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवा, असं तर नाही सांगितलं. प्रक्रियेचा कालावधी किती असावा, कसा असावा याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या त्या सूचना आहेत. त्यामुळं असं होत नाही की आमच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाची निरीक्षण आहेत असा जर आपण अंदाज करत असाल तो अवास्तव वाटतो, वास्तवाला धरून तो दिसत नाही आणि फक्त तार्किक बाबी आपण या ठिकाणी मांडतो आहोत.
हम्म हम्म हम्म
वास्तव मात्र वेगळं आहे, जे आमच्या बाजूने सिद्ध झालेलं आहे.
हम्म
चिन्ह आणि नाव आमच्या आम्हाला मिळालं.
हम्म
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद सर्वोच्च न्यायालयाने अबाधित ठेवलेलं आहे.
हम्म
या बाजू आपण का दुर्लक्षित करतोय?
चिन्ह आणि नाव तुम्हाला मिळालं ते सुद्धा कोर्टात चॅलेंज झालेलं आहे, ते प्रकरण आहे. प्रतोदाच्या बाबतीत कोर्टाने घेतलेली भूमिका समोर आहे. जसं आता चुंचुवारजी म्हणाले की कोर्टाचा नॅरेटिव्ह हा प्रतिकूल दिसतोय शिंदेच्या शिंदेच्या बाजूने आणि हे ऍक्सेप्ट का करत नाही आहात तुम्ही?
पण त्यांनी हेही सांगितलं ना विश्लेषण करताना, नम्रताजी विश्लेषण करताना त्यांनी हे पण हेही सांगितलं की जर असा निकाल आला तर ही हे लोक सर्वोच्च न्यायालयात जातील, तसा निकाल आला तर हे लोक सर्वोच्च न्यायालयात जातील.
हम्म
म्हणजे हे जर तर आणि ही लढाई अशा पद्धतीने ज्या पद्धतीने वडेट्टीवार बोलत असतील किंवा राऊत बोलत असतील अशा पद्धतीने यांनी सांगितलेल्या मुदतीत संपणारी आहे का?
हम्म
आणि यांचे हे जे भाष्य सुरू आहेत हे
हम्म
विपर्यास करणारी नाहीत का?
हम्म
या चर्चेतूनही त्याचा तोच अर्थ निघतोय ना.
बर ठीक आहे. म्हणजे शिल्पा बोडकेजी, धादांत विपर्यास करणारी आणि लोकांचं लक्ष विचलित करणारी वक्तव्य तुम्ही करताय असा आरोप आहे तुमच्यावर.
राजकीय विश्लेषकांनी जे आता मुद्दे मांडलेत तर खरंच त्यांचा कायद्याला अभ्यास करून, म्हणजे ते एक आमच्या बाजूने बोलले किंवा शिवसेना पक्षाच्या उद्धव साहेबांच्या बाजूने बोलले म्हणून नव्हे, तर कायद्याचा अभ्यास करून ते बोलले म्हणून मी त्यांच्या मताशी पूर्ण सहमत आहे. त्यांनी जे म्हटलं की आता जो निर्णय राहुल नार्वेकरजी दहा तारखेपर्यंत जे देणार आहे, आपण मान्य करू शकतो की भाजपा ही महाशक्ती आहे आणि ती विविध प्लॅनिंग आखत असते, ए बी सी असे त्यांचे प्लॅनिंग हे तयारच असते आणि त्यानुसार जर भाजपाच्या दबाव तंत्राला नार्वेकरजी बळी पडले, कारण ते भाजपाचेच आहे, तर ते एकनाथ शिंदेच्या बाजूने निर्णय देऊ शकतात.
हम्म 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 हम्म
आणि जर तसं झालं तर आम्ही सुप्रीम कोर्टाचे दरवाजे आमच्यासाठी उघडे आणि सुप्रीम कोर्टा न्यायदेवतावर आमचा पक्षाचा पूर्ण विश्वास आहे आणि त्यावेळेला सुप्रीम कोर्ट जे निर्णय देईल त्यावेळेला हे एकनाथ शिंदे सहित शिंदे गटाचे संपूर्ण आमदार हे अपात्र होणार म्हणजे होणारच आहे.
हम्म
आणि त्यावेळेला मग एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाकडे दोनच पर्याय उपलब्ध राहील, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होणे आणि त्यांच्या चिन्हावर लढणे, नाहीतर आपण जसं विश्लेषकांनी सांगितलं की मागच्या वर्षभरापासून राज ठाकरे साहेबांसोबत एकनाथ शिंदे साहेबांच्या बैठकी वाढलेल्या आहेत, किमान सहा वेळा तरी त्यांच्या बैठकी झाल्या असतील, तर मग ते मनसेच्या इंजिनला आपल्या रेल्वेचे डबे जोडणार.
हम्म हम्म हम्म
हे दोन पर्याय शिंदे गटाकडे उपलब्ध आहेत आणि त्याचा वापर येत्या पुढच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये होणार.
बर, प्रेरणा होनराव यांच्याकडे जाऊया. प्रेरणाजी, या सगळ्यामध्ये बघितलं तर हे जे काय घडतंय ते कुठच्याही बाजूने घडलं तरी पाचही बोटं तुपात असणार आहे ती भाजपचीच. म्हणजे एकनाथ शिंदेना राजीनामा द्यायची वेळ आली तर पुढचा प्रॉबेबल मुख्यमंत्री भाजपचा असेल. एकनाथ शिंदेनी राजीनामा नाही दिला, त्यांच्यासमोरच्या कायदेशीर अडचणी वाढल्या, विलिनीकरणाची वेळ आली तरी सुद्धा भाजपचीच बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. पुन्हा एकदा वरचष्मा तुमचाच असणार आहे. म्हणजे भाजपच यामध्ये फायद्यात दिसतोय. विन विन सिच्युएशन आहे भाजपशी, काही निकाल लागला तरी.
नम्रताजी, आपण हा सगळा विषय डिस्कस करत असताना मला वाटतं याच्या गाभ्याशी जाणं अतिशय गरजेचं आहे. का एकनाथ शिंदेजी भारतीय जनता पक्ष एकत्र आले, का अजित पवारजी भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्र आले? मला आजही आठवते दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून हेच उद्धव ठाकरेजी मंचावर उपस्थित होते. सगळं काही बोलणं झालं, सगळं झालं, पण अचानकपणे यांनी युती तोडली. युती तोडल्यानंतर हे नको त्या लोकांच्या सोबत जाऊन बसले. एकनाथ शिंदे, आज आजचं उदाहरण देते मी, आज बावीस जानेवारीला येत्या राम मंदिराचं आपण सगळेजण वाट बघतोय. राम मंदिराचं अतिशय थाटामाटामध्ये उद्घाटन होणार आहे. आपल्या देशभरात सगळे लोक याचा वाट बघतात या क्षणाची. पण आपण आज राष्ट्रवादीमध्ये काय बघतोय, शरद पवार साहेबांनी सांगितलं की आम्हाला बोलवलं तरी सुद्धा आम्ही जाणार नाही, कारण जसं काही हे सगळे कार्यक्रम जे आहेत हे भारतीय जनता पक्षाच्याच वतीने करण्यात येत आहेत.
हम्म
राम ही फक्त भारतीय जनता पक्षाची आस्था आहे.
अहो, विचारधारा विचारधारा आणि ह्या सगळ्या गोष्टी याआधी चर्चा झालेल्या आहेत प्रेरणाजी.
अशा सगळ्या अशा सगळ्या अशा अशा सगळ्या विषयांना घेऊन नम्रता मी त्याच त्याच मुद्द्यावरती येते, मी त्याच मुद्द्यावरती येते, मी त्याच मी त्याच मुद्द्यावरती येते.
मुद्दा असा आहे की यातून भाजपला काय मिळतंय, भाजपला काय मिळतंय याची जोरात चर्चा होते आणि भाजपसाठी विन विन सिच्युएशन आहे.
विन विन सिच्युएशनची वेळ किंवा हा चर्चेचा विषयच नाहीये. एकत्रीकरण हे विन विन सिच्युएशन साठी कधीच झालेलं नाहीये. विचारधारा सोडून गेलेले लोक, त्यांच्या पाठीशी असलेले आमदार, ज्यांना असं वाटलं की कदाचित या ठिकाणी आपण पूर्वी होतो तसे वागले जाऊ, आपली विचारधारा सोडली जाणार नाही, पण त्यांची झालेली अतोनात हाल झालेले बघत असताना ते भारतीय जनता पक्षाच्या सोबत आलेत.
बर, ठीक आहे, बर,
विन विन सिच्युएशन साठी कोणीही एकत्र आलेलं नाहीये. आज सुद्धा सत्ता जी चालवली चाललेली आहे ती लोकांसाठी चाललेली आहे.
हम्म हम्म हम्म
मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण यापेक्षा ज्यांच्याकडे ज्या जबाबदाऱ्या आहेत ते लोकांसाठी काम करतायत आणि ज्यांच्याकडे काहीही काम नाहीये, ज्यांच्या पाठीशी कार्यकर्ते नाही, ज्यांच्या पाठीशी नेते नाही आहेत, त्यांच्यासाठी या सगळ्या डिस्कशनसाठी खूप सगळा वेळ आहे.
हम्म ठीक आहे, बर बर.
मग विधानसभेचे अध्यक्ष काय करणार, सुप्रीम कोर्ट काय करणार, मग हे म्हणले तर काय करणार?
तो थोडक्यात म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट यामध्ये विक्टीम आहे असं तुम्ही दाखवायचा प्रयत्न करताय. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. आपल्याकडे वेळ कमी आहे. मी चुंचुवारजींकडनं शेवटची कमेंट घेते. चुंचुवारजी, जसं आत्ता प्रेरणा होनराव सांगत होत्या की एकनाथ शिंदे यामध्ये विक्टीम आहेत, परिस्थितीमुळे त्यांना जो काही निर्णय घ्यावा लागलाय तो घ्यावा लागतोय आणि पुढेही परिस्थिती काय येईल याचा भरवसा नाहीये, मात्र ते विक्टीम आहेत. अशा प्रकारे जर एकनाथ शिंदेना विक्टीम म्हणून दाखवायचंच असेल तर त्यांच्या या परिस्थितीला जे कोणी जबाबदार असतील त्यातल्या किमान दोन तीन दोऱ्या तरी भाजपच्या हातात असतील.
आता हा ही एक नवीन रणनीती आहे भाजपची, कारण आतापर्यंत विक्टीम हे उद्धव ठाकरे आहेत आणि त्याला जनतेची सहानुभूती आहे असं एक चित्र होतं की भाजपच्या एकूण रणनीतीला, आणि त्या सहानुभूतीला जर काउंटर करायचं असेल तर मला वाटतं ही भाजपची रणनीती दिसते की काउंटर नॅरेटिव्ह ते सेट करतायत आणि आता ते एकनाथ शिंदेला विक्टीम दाखवतायत आणि त्यांच्या बाजूने सहानुभूती कदाचित निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील. अर्थात ते राजकीय हे आहे. याच्यात एक सर्वसामान्य जनतेला कल्पना आहे की एकनाथ शिंदे यांना नंबर दोनचं पद मागच्या सरकारमध्ये होतं, उद्धव ठाकरे नंतर सर्वाधिक महत्त्वाची खाते किंवा त्यापूर्वीच्याही सरकारमध्ये फडणवीस सरकारमध्ये सुद्धा शिवसेनेचे सर्वात मोठे नेते सरकारमधले एकनाथ शिंदेच होते.
हम्म हम्म
तर अशा परिस्थितीमध्ये आता एकनाथ शिंदे नेमकं कशासाठी तिकडे गेलेत आणि काय झालं याची सगळ्यांना कल्पना आहे.
हम्म हम्म
त्याच्यावर आपण आता भाष्य करण्यात अर्थ नाही. ईडी सीबीआय सारख्या संस्थांचा ससेमिरा त्यांच्या मागे लागला होता, त्यांचा राईट हँड असलेला सचिन जोशीला ईडीची नोटीस गेली होती.
हम्म हम्म
त्यानंतर एकनाथ शिंदे अचानक शिवसेनेतनं बाहेर पडले, तर त्यामुळे ते विक्टीम नेमके कुणाचे आहे, ईडीचे आहे, बीजेपीचे आहे की उद्धव ठाकरेचे आहे, हे हे पारदर्शकपणे जनतेला कल्पना आहे.
हम्म
आणि त्यामुळे आता भविष्यातली रणनीती सुद्धा आपलं असलेलं मुख्यमंत्रीपद वाचवण्यासोबतच ईडी आणि या यंत्रणांपासून संरक्षण करणे याकडेच या एकनाथ शिंदे, अजित पवार गट यांना लक्ष द्यावं लागणार आहे.
हम्म बर बर हम्म
आणि त्यांची त्यांचं हे विकनेस भाजपला माहीत आहे, त्यामुळे भाजपच्या रणनीतीनुसार या दोन्ही पक्षांना आणि त्यांच्या नेत्यांना वागावं लागणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे त्या अर्थानं हे खरं अर्थानं तर भाजपचे सुद्धा हे लोक विक्टीम आहेत असं म्हणता येईल.
हम्म बर, म्हणजे आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला मूळ शिवसेना, ज्यावेळेला ठाकरे आणि शिंदे एकत्र होते, ती मूळ शिवसेना सोडताना आपल्यासमोर काय वाढून ठेवलंय याचा अंदाज बांधला नसेल का?
नम्रता,
तर नक्कीच त्यांना कदाचित हा अंदाज असेल, मात्र ते अंदाज बांधताना त्यांचा अंदाज हा संपूर्ण होता का? पुढे आपल्यासमोर काय परिस्थिती मांडून ठेवलेली आहे, त्यामध्ये सुप्रीम कोर्ट आलं तर ते कुठल्या डेप्थपर्यंत असेल याचे अंदाज त्यांना होते का, हाही प्रश्न या ठिकाणी विचारात घेतला जाऊ शकतो. मात्र एक आहे की आगामी काळामध्ये शिंदेंच्या शिवसेनेसाठी परिस्थिती काहीशी ट्रिकी असू शकते, त्यामुळे सावध आहे का पुढल्या हा का, एवढंच काय ते मला वाटतं राजकीय विश्लेषक त्यांना सांगू शकतील. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजच्या चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. पुन्हा एकदा नव्या नवीन विषयासह भेटणार आहोत. पाहत रहा pudhari news.